जाईल. तर शैलेश चव्हाण सर, करंजा उरण, त्याचप्रमाणे कळवे जोहे पेंड नंदकुमार पाटील सर, त्यांची उपस्थिती 3 दिवस आपण पाहिली, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्याचप्रमाणे जीवन गावण सर, त्यांचे सुद्धा आपण खरं तर आभार मानूयात. त्यानंतर आज ज्यांचं समालोचन आपण ऐकलं दिनेश पाटील सर बंधू, आपणास विनंती करतोय की आपण सुद्धा या सन्मानाचा स्वीकार करा. जीवन गावण सर, मेहनत आहे खरं तर, स्पर्धा जरी घरची असली तरी सुद्धा दिवसभर उन्हामध्ये उभं राहावं लागतं, रंग बदलतो आपला. सचिन वास्कर, आपण चावी घेऊन यायचंय डीजे मॅडीना, माणसं शोधतात सचिन वास्कर. दिनेशजी पाटील सर, खरं तर आज त्यांचा आवाज आपण ऐकलात, एक शिवभक्त समालोचक म्हणून त्यांची ओळख आहे. बंधू दिनेशजी पाटील सर यांचा सन्मान केला जाईल. रायगड क्रिकेट समालोचक असोसिएशनचे संघटक आहेत आणि त्यांचा सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं केला जातोय. त्यांचा आम्ही मनापासून आभार सुद्धा व्यक्त करतोय. Thank you so much, आपण दिलेल्या सहकार्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे 24 LIVE EVENTS, 24 LIVE इव्हेंटची संपूर्ण टीम 3 दिवस प्रचंड मेहनत घेते ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी. सुस्पष्ट पिक्चर क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवली, अतिशय चांगली साऊंड क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवली. 24 LIVE EVENT संदेशजी पाटील बोरले आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांचा सन्मान केला जाईल. त्यांचा सुद्धा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. Thank you so much. DJ Maddy खरं तर एक वेगळी रंगत आणली या स्पर्धेला त्याच्या संगीतानं आणि संगीत क्षेत्रामधील एक मोठं नाव आहे डीजे मॅडी, मिस्टर पंडित, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर डीजे मॅडी त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
त्याचप्रमाणे आमचे गुणसंख्या लेखक उमेशजी भोईर 3 दिवस खरं तर आमचे लेखनिक आहेत आणि सध्या व्यस्त आहेत ते, परंतु ऑलमोस्ट वर्क डन. प्रचंड मेहनत. खरं तर उमेश भोईर म्हटलं की जेवायला सुद्धा सुट्टी नसते. आज तो वेळ थोडा मिळाला त्यांना, अन्यथा हा आम्ही सुद्धा कधी जेवताना पाहिलं नाहीये. परंतु आज मांडा टीम लेट आली, अन्यथा दिवसाची स्पर्धा असो किंवा रात्रीची स्पर्धा जेवायला जायचं नाही, हा त्यांचा नित्यक्रम ठरलेला असतो. जीत डेकोरेटर्स शशिकांतजी पाटील.
या दरम्यान खऱ्या अर्थानं 2 दिवस ज्यांचा आवाज या स्पर्धेत लाभला, संपूर्ण रायगडभर, त्याचबरोबर ठाणा, कल्याण, डोंबिवली, त्याचबरोबर रतनबुवा या स्पर्धेमध्ये ज्यांचा समालोचनाचा धुरा ज्यांनी सांभाळली ते रायगड क्रिकेट समालोचक असोसिएशनचे सचिव आदरणीय दीपकजी पाटील सर यांचा शुभ सन्मान या मंचावर केला जाईल. खऱ्या अर्थानं अतिशय उत्तमरित्या ही स्पर्धा आपण आपल्या खांद्यावर लिहिली. या पेल्लीत एक सुंदर आणि सुमधुर आवाज दीपकजी पाटील सर पळस्पे यांचा सन्मान आणि सत्कार इथे केला जातोय. Thank you so much. आपल्या आवाजानं सगळ्यांना मंत्रमुग्ध केलात त्याबद्दल आपले विशेष आभार. त्याचबरोबर 3 दिवस अहोरात्र मेहनत घेत अतिशय उत्तम गुणलेखक ही त्यांची नोंद राहिली आहे. उमेशजी भोईर चिंचपाडा यांचा शुभ सन्मान होणं गरजेचं आहे. मित्रांनो, गुणलेखन करताना कधीही इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष न देता फक्त कॉन्सन्ट्रेशन असतं. मी तर म्हणेन की कितीतरी टुर्नामेंट की जे कधीच स्वतःहून जेवायलाही जात नाहीत ते उमेशजी भोईर गुणलेखक प्रमुख म्हणून राहिले आहेत, त्यांचा इथे सन्मानपर सत्कार इथे केला जाईल. उमेशजी भोईर चिंचपाडा उत्कृष्ट गुणलेखक यांचा शुभ सन्मान मायाची शाल, पुष्पगुच्छ आणि आठवण म्हणून ही ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येतो. धन्यवाद.
तत्पूर्वी एक पहिल्यांदा कॅश प्राईज आपण देऊया बक्षीस समारंभामधलं आणि जे कॅश प्राईज दिलं जाईल उसरली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आदरणीय विश्वास शेठ भगत साहेब यांच्या वतीनं दोन्ही ओपनर्सना हे पारितोषिक आले. मी दोन्ही ओपनर्सना विनंती करेन, राहुल श्रेष्ठ आणि हरेश मुंडे या दोघांनी पुढे या. 2000 रुपयांचं कॅश प्राईज आहे आणि ते त्यांना आम्ही सुपूर्द करतोय. चला दोघंही या, राहुल श्रेष्ठ आणि हरेश मुंडे आपल्यासाठी 2000 रुपयांचं कॅश प्राईज. साहिल केणी याच्याकडून मनीष कुठलेसाठी हे पारितोषिक आहे, तब्बल 2000 रुपयांचं. मी विनंती करेन मनीष कुठले आपण या, आपल्यासाठी सुद्धा एक कॅश प्राईज सुपूर्द केलं जाईल. आणि यानंतर आपण वळतोय बक्षीस समारंभ या कार्यक्रमाकडे आणि त्यातलं पहिलं बक्षीस असेल त्या अंतिम सामन्याचा hero, final man of the match, सामनावीरा पुरस्कार मात्र जाईल. तर अंतिम सामन्याचा हिरो, फायनलचा मॅन ऑफ the match, अंधुक प्रकाशामध्ये 2 बॉल 10 धावांची गरज असताना 10 धावा पूर्ण करत संघाला मात्र चित्त थरारक विजय मिळवून दिला तो हरेश मुंडे ठरलाय अंतिम सामन्याचा हिरो. 2 चेंडू खेळायला मिळाले, परंतु त्याच्यामध्ये राहुल श्रेष्ठचा सुद्धा वाटा तेवढाच होता. परंतु शेवटला असं वाटलं होतं की 2 बॉल 10 थोडंसं कठीण होतंय, पाट लाईट्स आहे, परंतु त्या वेळेला मात्र तो दोनही फटके अचूकतेनं मात्र खेळला. अभिनंदन हरेश. आणि यानंतर आपण वळतोय ते उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या पुरस्काराकडे आणि best fielder of the tournament, ज्यांना 4 मॅचेसमध्ये टोटल 5 झेल टिपलेत आणि हा ठरलाय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. अवॉर्ड जातोय गावदेवी उसरली टीमकडे आणि खेळाडू ठरलाय Rakesh Bhoir. Best fielder of the tournament, 4 matches मध्ये 5 झेल आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय रायगड स्पोर्ट्स कडून हे स्पोर्ट्स शूज त्याला दिले जातात. अभिनंदन राकेश, यंदाच्या वर्षामधलं पहिलं मोठं पारितोषिक आहे.
अनएक्सपेक्टेड आहे असं सगळेजण सांगतात, परंतु बेस्ट फिल्डरचं पारितोषिक हे अनएक्सपेक्टेडच असतं. त्यानंतर वळतोय आपण उत्कृष्ट गोलंदाजाकडे. Best bowler of the tournament या गोलंदाजानं घेतल्या संपूर्ण स्पर्धेमध्ये 4 सामने तो खेळला, तब्बल 5 ओव्हर्स त्याने टाकल्या, ज्याच्यामध्ये एक मेडन ओव्हर सुद्धा पाहायला मिळाली आणि तब्बल 11 विकेट, सर्वाधिक बळी मिळवणारा पुन्हा एकदा अवॉर्ड जातोय गावदेवी उसरलीकडे, ओमकार जानकर. उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय, 11 विकेट, सर्वाधिक बळी या स्पर्धेमध्ये. अभिनंदन ओमकार जानकर आणि संपूर्ण संपूर्ण कारकिर्दीसाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय. यानंतर वळूया उत्कृष्ट फलंदाज या कॅटेगरीकडे, Best batsman of the tournament. आणि बेस्ट बॅट्समनसाठी सुद्धा एक सुंदर ट्रॉफी आहे, I think cooler आहे या ठिकाणी. आणि 5 मॅचेस मध्ये या खेळाडूकडून 1 चौकार, 5 षटकार आपल्याला पाहायला मिळालेत. आणि खेळाडू आहे, अवॉर्ड जातोय कान्होबा कुंडेवहाळ टीमकडे आणि हा खेळाडू ठरलाय Prasad Bhoir. Best batsman of the tournament Prasad Bhoir. उत्कृष्ट फलंदाज या पुरस्कारांना आपण त्याला करूया सन्मानित. डीजे मॅडी नाही आहेत, नाहीतर बकासूर लावला असता आता. अभिनंदन प्रसाद आणि संपूर्ण टेनिस क्रिकेट हंगामासाठी आम्ही देतोय मनापासून शुभेच्छा. त्यानंतर आपण वळतोय तृतीय क्रमांकाच्या मानकरीकडे. Third prize of the tournament. Obviously आज सगळ्याच मोठ्या मोठ्या संघांना पराभूत केलं या संघांना. खरं तर आजच्या दिवसामधून असंच सगळ्यांना वाटत होतं की आजच्या दिवसामधून कोणता तरी एक संघ पुढे जाईल, परंतु त्यांना सेमीफायनलमध्ये हार पत्करावी लागली, परंतु संपूर्ण दिवसभर मात्र खूप चांगला खेळ राहिलाय. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी पियुष स्मृती युवा स्पोर्ट्स नांदगाव संघ ठरलाय. Third prize of the tournament, तृतीय क्रमांकाचा विनर. मी विनंती करेन आमचे मान्यवर पद्माकरजी पाटील साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते या संघाचा आपण गौरव करूया. Please come team Nandgaon. आज कमाल खेळ राहिला या संघाचा. पहिल्यांदा मांडा टीमला हरवलं, त्यानंतर बामण डोंगरीला ज्या टीमने हरवलं चांबारली, त्या चांबारली संघाला बाहेर काढलं या टीमनं. त्यानंतर मुरबी सारख्या टीमला बाहेर काढलं. सगळ्याच मोठ्या मोठ्या टीम्सला पराभूत केलं या संघानं. युवा स्पोर्ट्स नांदगाव पियुष स्मृती.
तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. अभिनंदन संपूर्ण. प्रतीक हुदारान टीम, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि यानंतर आपण वळतोय second prize of the tournament, runner up team. स्पर्धेमधील फायनलमध्ये मात्र पराभव पत्करावा लागला, परंतु तगडा परफॉर्मन्स कालही दिला. फायनलमध्ये सुद्धा खूप चांगली बॅटिंग झाली होती. निराश होऊ नका. द्वितीय क्रमांकाचा मानकरी उपविजेतेपद पटकावलंय ते कानोबा कुंडेवहाळ टीमनं. समाधान भास्करन टीम, अप्रतिम खेळ राहिला या संपूर्ण संघाचा. मी वैभवजी मडवी साहेबांना विनंती करतोय, ग्रामपंचायत सदस्य ओळे, की आपण आपल्या शुभ हस्ते कुंडेवहाळ संघाला आपण सन्मानित करावं. दमदार परफॉर्मन्स संपूर्ण स्पर्धेमध्ये राहिलाय. आणि आपल्या टीव्ही स्क्रीनवर द्वितीय क्रमांकाचा मानकरी उपविजेतेपद कानोबा कुंडेवहाळ संघाकडे. KDS sports trophy 2025, कैलासवासी कुमार चिन्मय पाटील स्मृती चषक 2025 उपविजेता रनर अप टीम, टीम कानोबा कुंडेबहाळ. अभिनंदन टीम कानोबा कुंडेवहाळ आणि संपूर्ण टेनिस क्रिकेट हंगामासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. यानंतर आपण वळतोय प्लेअर ऑफ the tournament, या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू. हे सगळ्यात मोठं वैयक्तिक पारितोषिक आहे आणि मी विनंती करेन कुमार राहुल परशुराम मडवी यांच्या स्मरणार्थ वैभव भास्कर मडवी यांच्या ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून man of the series, player of the tournament हे पारितोषिक मात्र दिलं जाईल. स्पोर्ट्स सायकल आपण पाहतोय. मी त्यांनाच विनंती करतोय की आपण पुढे या. या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू, हा खेळाडू ज्याचे तब्बल पॉइंट्स आहेत 93, 93 पॉइंट्सना आज संपूर्ण गुणतालिकेमध्ये अव्वल स्थानावर राहिलाय. 4 मॅच मध्ये बॅटिंग करत असताना 4 चौकार, 11 षटकार, 22 बॉल मध्ये 93 धावांची धडाकेबाज इनिंग्स आज दिवसभर पाहायला मिळाले. खेळाडू आहे, अवॉर्ड जातोय युवा स्पोर्ट्स नांदगाव टीम कडे, खेळाडू मनीष कुटले.
93 पॉइंट्स, 93 गुणांची कमाई करत या खेळाडूनं या स्पर्धेमधलं सर्वोत्कृष्ट खेळाडू होण्याचा बहुमान पटकावलाय. वेल प्लेड, अभिनंदन मनीष. आणि स्पोर्ट्स सायकल त्याला सुपूर्द केली जाईल, सगळ्यात मोठं पारितोषिक. असं वाटते बक्षीस समारंभ 7:45, 8 वाजलेत, 6:30 वाजलेत, कारण लवकर अंधार पडतो आणि त्याचमुळे आपल्याला थोडंसं षटकांमध्ये कपात करावी लागली. परंतु गेले 3 दिवस प्रचंड मेहनत घेतली केडीएच क्रिकेट संघ वाघिवलीवाडा, सगळ्यांचीच परिश्रम, सगळ्यांची मेहनत. आमचे लालचंद गावंड असतील, जीवन गावंड असतील, किरण मडवी असतील, कुमार मडवी असेल, सूरज असेल, आमचं प्रतीक असेल, बागेश, दर्शन, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि ही स्पर्धा मात्र यशस्वी केली आणि म्हणूनच आज दिमागदार ही स्पर्धा संपन्न झाली. आणि जाऊया आपण या स्पर्धेमधील एकमेव ट्रॉफी राहिले, या स्पर्धेचा विजेता संघ चॅम्पियन टीम गावदेवी उसरली. वेल प्लेड बॉईज, विनंती करेन मी उसरली टीमला ही चॅम्पियन ट्रॉफी घेण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे या. अभिनंदन सर्वांचं.
चला या सगळ्या खेळाडूंनी या समोर बसा, सगळ्या खेळाडूंनी या पुढे आणि खाली बसून वाटल्यास फोटो घ्या. चॅम्पियन KDH trophy 2025 हे पर्व आणि गावदेवी उसरली संघानं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. फायनल कशी असावी तर अंतिम बॉलवर फायनलचा निकाल लागला, हे सगळ्यात मोठी बक्षीस आहे. त्याच्यामुळे आज दिवसभर बहारदार खेळ नांदगाव संघाचा राहिला. कानोबा कुंडेवहाळ संघाचा विराज मयूरनं आणि खऱ्या अर्थानं प्रसादनं बहारदार कामगिरी केली, परंतु अंतिम क्षणाला मात्र बाजी मारली ते म्हणजेच राहुल श्रेष्ठ हरेश मुंडेच्या बहारदार फलंदाजीनं आणि विजेतेपद संपादन केलं गावदेवी उसरली. तिन्ही संघाचा मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद.